नाशिक मविप्रचा 9व्या राष्ट्रीय व 14व्या राज्यस्तरीय महामॅरेथॉनचे आयोजन. मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेतर्फे रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी 9व्या राष्ट्रीय व 14व्या राज्यस्तरीय नाशिक मविप्र मॅरेथॉन 2025 स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
स्तरावरती आपण नेऊया. आजच्या या प्रसंगी मी फक्त एवढंच म्हणेन की "Run for health and build the nation" या वाक्याने प्रेरित होऊन आपण ही स्पर्धा घेतो आहोत. तर आपण आरोग्याकरता धावूया आणि आपल्या देशाचं या ठिकाणी बंधन करूया, या देशाला बांधूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.
यामध्ये फुल मॅरेथॉनचे विजेतेपद मुंबईच्या डॉक्टर कार्तिक जयराज करकेरा याने पटकावले. विशेष म्हणजे कार्तिकने 2 तास 20 मिनिटे या विक्रमी वेळेत स्पर्धा पूर्ण करून नवा विक्रम आपल्या नावावर केला आहे. कडाक्याच्या थंडीत पहाटे 5 वाजून 45 मिनिटांनी स्पर्धेला सुरुवात झाली. कडाक्याच्या थंडीतही धावपटूंचा उत्साह ओसंडून वाहत होता. वेगवेगळ्या 14 गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत चिमुकल्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत तब्बल 4000हून अधिक धावपटूंनी सहभाग नोंदविला. भारतीय हॉकी संघातील खेळाडू तथा रिओ ऑलिम्पिकपटू रेणुका यादव, आयोजन समितीचे अध्यक्ष व मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक doctor Sayajirao Gaikwad, advocate Laxman Landge, Ramesh Pingale, advocate R. K. Bachhav, advocate Sandeep Gulve, Shivaji Gadakh, Pravin Jadhav, Vijay Pagar, Shalantai Sonawane, Shobhatai Boraste, सेवक संचालक डॉक्टर एस. के. शिंदे, प्राध्यापक सी. डी. शिंदे, जगन्नाथ निंबाळकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवत स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. प्रथम क्रमांक पारितोषिक 1,51,000 होते, तर दुसऱ्या क्रमांकाचे 1 लाख रुपयांचे पारितोषिक दिंडोरी तालुक्यातील सिकंदर चिंधू तडाखे या धावपटूने मिळवले. वर्धा जिल्ह्यातील विक्रम भरतसिंह बंगरिया तृतीय क्रमांकाचे 75 हजारांचे पारितोषिक पटकावले. स्पर्धेसाठी देशभरातून उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, मेघालय तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील धावपटू असे एकूण 3,500पेक्षाही जास्त स्पर्धक सहभागी झाले होते. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी संस्थेच्या विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी रावसाहेब थोरात सभागृह परिसरात सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाने रंगत वाढवली होती. बक्षीस वितरण समारंभ कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात पार पडला. यावेळी विविध 14 गटातील विजेत्यांसह सहभागी धावपटूंना मान्यवरांच्या हस्ते पदक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी एकूण 8,58,000 रुपये रकमेच्या बक्षिसांचे वितरण करण्यात आले. तसेच उपस्थित असलेल्या आबालवृद्धांनी फन रनमध्ये सहभाग घेऊन मॅरेथॉनचा आनंद लुटला.
सकाळी 5:45 वाजेपासून मॅरेथॉन स्पर्धांना सुरुवात झालेली आहे आणि आता पूर्ण मॅरेथॉन पूर्ण केलेले आहे. पहिले चार खेळाडू हे परतलेले आहेत. त्याच्यानंतर 21 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि पुरुष आणि 10 किलोमीटर पुरुष आणि 10 किलोमीटर महिला हे स्पर्धक सुद्धा आता बऱ्यापैकी परतलेले आहेत. या ठिकाणी सर्व खेळाडूंचं मी या निमित्तानं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपण सगळ्यांनी ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता जे प्रयत्न केलेला आहे त्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.